तुम्ही कधी विचार केलाय का की जो मुलगा खूप सभ्य असतो, सर्वांशी नीट वागतो, त्याला सोडून मुली अशा मुलांच्या मागे का धावतात जे थोडे रागीट किंवा मस्तीखोर असतात, ज्यांना आपण बॅड बॉईज म्हणतो? त्यांच्यात असं काय असतं की मुली त्यांच्याकडे ओढल्या जातात? आज आपण यामागचं एक असं गुपित जाणून घेणार आहोत जे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. पहिली गोष्ट, आत्मविश्वास. सर्वात पहिलं कारण म्हणजे त्यांचा आत्मविश्वास. बॅड बॉईज कोणालाही घाबरत नाहीत. ते स्वतःच्या अटीवर जगतात. मानसशास्त्र असं सांगतं की ज्या पुरुषांमध्ये जास्त आत्मविश्वास असतो ते महिलांना जास्त सुरक्षित आणि शक्तिशाली वाटतात. त्यांना वाटतं की हा माणूस जगाशी लढू शकतो. दुसरी गोष्ट, रोमांच आणि नवीनता. दुसरं कारण म्हणजे रोमांच. सभ्य मुलांचं आयुष्य खूप सरळ आणि शांत असतं, जे कधीकधी कंटाळवाणं वाटू शकतं. पण बॅड बॉईजसोबत प्रत्येक दिवस नवा आणि थरारक असतो. त्यांच्यासोबत राहिल्यावर काहीतरी वेगळं घडेल असं मुलींना वाटतं आणि हेच थ्रिल त्यांना आकर्षित करतं. तिसरी गोष्ट, सुधारण्याची इच्छा. तिसरं कारण खूप विचित्र पण खरं आहे. अनेक मुलींना असं वाटतं की हा मुलगा सर्वांसाठी वाईट असला तरी मी त्याला बदलू शकेन, त्याच्या मनातील प्रेम मी बाहेर काढू शकेन. ही सुधारण्याची इच्छा मुलींना त्या मुलाच्या अधिक जवळ घेऊन जाते. मित्रांनो, मानवी स्वभावाचे असेच नवनवीन पैलू जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतं. चौथी गोष्ट, ते स्पष्ट असतात. शेवटचं कारण म्हणजे हे लोक मनात काहीच ठेवत नाहीत. त्यांना जे वाटतं ते स्पष्टपणे बोलतात. त्यांना कोणाचीही पर्वा नसते. त्यांचं हे स्पष्ट बोलणं मुलींना प्रामाणिकपणा वाटतो, जरी तो कधीकधी उद्धट असला तरी. पण लक्षात ठेवा, सुरुवातीला हे आकर्षण खूप वाटतं, पण कायमस्वरूपी नात्यांसाठी प्रेम आणि आदर महत्त्वाचा असतो. तुम्हाला काय वाटतं, मुलींना खरंच बॅड बॉईज आवडतात का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ मित्रांना पाठवा. धन्यवाद.